बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत मसला गावामध्ये गेल्या चोवीस तारखेला खराब कुटुंबावर जी तीन संगण संगणमताना जो हल्ला केला त्या भार हल्ल्याचा सर्व मतामा नवटी शक्ती सेनेच्या या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय आज नवटी शक्ती सेनेचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी येऊन ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन सादर करण्यात आले खरंतर जवळजवळ चौदा ते पंधरा गावगुंडांनी एकत्र येऊन ज्यांना राजकीय राजाश्रय आहे अशा चौदा पंधरा कार्यकर्त्यांनी घरात पुतून गेल्या चोवीस तारखेच्या सकाळी आठ वाजेच्या वर्गात आमच्या शोभाताई रमेश खरात या अन्न आमच्या ताईला मारहाण केली त्याचबरोबर त्यांची मुलगी अश्विनीताई अं� छेडछाड किंवा मारहाण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला फार मोठ्या प्रमाणावर घरात या पद्धतीने गावगुंडाची दहशत त्या गावामध्ये आहे जाती वाचे करून जिवे मारण्याची हातपाय तोडण्याची धमकी देऊन त्या गावामध्ये राहता रह, येणार ना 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 नाही राहू देणार नाही त्या कुटुंबावर बहिष्कार जातो अशा पद्धतीने गावगुंड त्या ठिकाणी जाणीवपूर्वक दहशत निर्माण करत आहेत या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यांतर्गत असणारा जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासन सुद्धा आज या प्रकरणामध्ये सतर्क झालेलं असलं तरी पोलीस प्रशासन या ठिकाणी उचित कार्यवाही आजपर्यंत केलेली नाही पण सर्व ज्या सर्व आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे कठोर शासन झालं पाहिजे आणि जर या ठिकाणी येणाऱ्या सात दिवसापर्यंत जर पोलीस प्रशासना या प्रकरणातील गावगुंडाविरुद्ध गैर आरोपी विरुद्ध नाही कार्यवाही केली नाही तर पुन्हा एकदा लवजी सेना नव्या जमान्या येणाऱ्या पंधरा तारखेला रोज मंगळवारला मंगळवार कार्यालयावर त्या दिवशी एक दिवसीय फार मोठं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून संपूर्ण जिल्ह्याच्या माध्यमातून हे आंदोलन केलं जाणार आहे याची जिल्हा प्रशासना दखल घ्यावी आणि खराब कुटुंबावर जो अन्याय झाला आणण्याला तात्काळ वाचा बोडावी अशा पद्धतीचे कळकळीचा आव्हान बघा इशारा करतोय आणि या ठिकाणी थांबतोय क्रांतिकारी स्वप्न स्वप्नातोय लवजी शक्ती सेने